इथे आपला जन्माष्टमी निमित्त बनवलेला नैवेद्य तयार झालेला आहे. इथे मी गुळाचा शिरा बनवलेला आहे, जोवा बनवलाय, चणे उकडून घेतलेले आहेत आणि दूध. तर आज आपण माझ्या कोळी धर्मात कृष्ण जन्माष्टमीला जो नैवेद्य बनवला जातो आणि त्यात किती काही पदार्थ असतात ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी साधे सोपे पदार्थ आहेत. आजही माझ्या कोळी धर्मात डिलिव्ह बाईची डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा पाचवी जी पूजली जाते तेव्हा चणे उखडले जातात किंवा जोव्याचा प्रसाद केला जातो. जोव्याचा प्रसाद म्हणजे काय, तर ओवा भाजून त्यात गूळ आणि खोबरं टाकून असा तो जोवा बनवला जातो, जो पाटा पूजण्यासाठी लागतो. तो सुद्धा आम्ही कृष्ण जयंतीला बनवतो. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर बाईला पहिला जो काही नैवेद्य दिला जातो खायला तो म्हणजे गुळाचा शिरा, तो सुद्धा कृष्ण जन्माष्टमीच्या प्रसादात असा नमूद केलेला आहे. तर आज कृष्ण जयंती निमित्त आपण प्रसादही बनवतोय आणि आमच्याकडे पुन्हा एकदा कृष्ण कमळची सॉरी ब्रह्म कमळची कळी उमललेली आहे आणि आज संध्याकाळी त्याचं फुल उमलणार आहे. मी संध्याकाळी पुन्हा तुम्हाला एक शॉट घेऊन दाखवेल. बघा किती सुंदर आहे. खूप चांगल्या मुहूर्तावर आमच्याकडे ब्रह्मकमळची फुलं उमलत असतात. मागच्या वेळेस गुरुपौर्णिमेला फुलं उमलली होती आणि आता हा कृष्ण जन्माष्टमीला उमलणार आहे. चला तर आपण झटपट तयारीला लागूया. सर्वप्रथम आपण शिरा बनवूयात गुळाचा. यासाठी मी अगदी बारीक रवा घेतला. हा झिरो साईजचा रवा आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतो. चला आता आपण एक वाटीभर एवढा रवा घेतलाय, तो भाजून घेऊयात. तूप घालून घ्यायचं इथे. आपण तीन मोठे चमचे एवढं तूप घेतलंय. आता हा शिरा आपण बाळंतबाईंसाठी बनवतोय, म्हणजेच याच्या नैवेद्यासाठी. तर यात आपण केळ्याचा नाही वापर करणार होता, विदाऊट केळं बनवायचंय आणि गुळ घालून करायचंय. जसं की प्रसादाचा शिरा असतो ना, थोडा त्यापेक्षा वेगळा प्रकार आहे हा. फक्त यात केळं नाही आपण घालणार आहोत, गुळ घालून हा शिरा तयार करणार आहोत. अगदी माझ्या आजीकडच्या काळापासून हा असा प्रसाद बनवला जातो जन्माष्टमीला आणि रात्री बारा वाजता उपवास सोडवतात. रात्री बारा वाजता हा प्रसाद बनवला जातो. रवा इथे आपला खमंग असा भाजून झालाय. काय करायचंय, आपण यात गूळ घालून घ्यायचंय. अगदी झटपट बनतो हा शिरा, ह्याला काही वेळ नाही लागत जास्त. जसं आपण प्रसादाचा शिरा कसा प्रॉपर असा बनवत राहतो तसं काही करायची गरज नाही पडत याला. रवा भाजून घेतला, गूळ टाकलं, गरम पाणी टाकलं की शिरा तयार. गूळ चांगला वितळून घ्यायचा याच्यातच. पाणी गरम करून ठेवले आणि गरम पाण्याचाच वापर करायचा याच्यात. वेलची पूड घालून घ्यायचे.
पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. त्याचा फ्लेम अगदी बारीकच ठेवायचा आहे. गूळ छान वितळला इथे. आता लगेच गरम पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम पाणी टाकलं की रवा फदफदला जातो आणि सगळं पाणी शोषून घेतं. पुन्हा अगदी धारभर पाणी सोडायचंय गरम आणि पुन्हा एकदा मिक्स करून झाकण देऊन ठेवून द्यायचंय. इथे आपला नैवेद्याचा शिरा तयार आहे. दोनच मिनिटात इथे आपला शिरा तयार झालाय, अगदी सरसरीत असा. हे बघा, खाली कढईला चिटकला सुद्धा नाहीये. छान शिरा तयार झालाय आपला. आता काय करायचंय, वरतून जे आपण ड्रायफ्रुट्स बारीक चिरून ठेवलेले आहे ते टाकून घेऊया. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. थोडे ठेवून दिलेत मी गार्निशिंगसाठी, प्लेटिंग करताना आपण वरतून टाकून घेऊया. मिक्स करून पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवून द्यायचं. इथे आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. प्रसादाचा शिरा इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण जोवा बनवायला तयारी करूया. जोवा म्हणजे काय, तर त्याचे बेसिक इंग्रेडियंट तुम्हाला सांगते. ओवा, गूळ आणि नारळाचा चव असं मिश्रण मिक्स करून जो जोवा तयार केला जातो आमच्याकडे पाचवीला पाटव पूजण्यासाठी अजूनही केला जातो तो परंपरागत, त्याला जोवा असं म्हणतात. आणि म्हणून कृष्ण जयंती निमित्त नैवेद्यासाठी सुद्धा जोव्याचा वापर केला जातो, म्हणजे जोवा बनवला जातो. चला आता त्यासाठी आपण काय काय घेतले ते पाहूयात. इथे एक वाटीभर एवढा ओवा घेतलेला आहे, मी स्वच्छ निवडून घेतलाय. आता हा ओवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी साधे सोपे असे नैवेद्याचे पदार्थ आहेत, झटपट बनतात. हा जो वाटीभर ओवा घेतलाय ना तो छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ओवा छान असा तडतडायला लागला, असा तडतडला पाहिजे, छान खमंग धूर आला पाहिजे, वास आला पाहिजे खमंग, इथपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. कारण बाळंतबाईला हा जर आठवडाभर तरी पुरला पाहिजे असा बनवला बनवून ठेवला जातो हा स्टॉक. खायला खूप सुंदर लागतो, जेवणानंतर खाण्यासाठी जरी रोज बनवून ठेवला ना तरी उत्तम. छान असा इथे ओवा आता भाजून झालाय, गॅसचा फ्लेम मी बंद केलाय आणि आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात, नाहीतर तो टोपातच ठेवला ना की तो करपतच राहील म्हणून.
कोरडं ताट घ्यायचंय, त्याच्यावर हा ओवा टाकून घ्यायचा. थंड झालं की त्यात आपण गूळ आणि खोबऱ्याचा चव मिक्स करायचा आहे. ओवा ना आता बऱ्यापैकी असा थंड झालाय. तो काय करायचा आता हाताने ना जस्ट असं कुस्करून घ्यायचंय. हम्म हे बघा, भाजल्यामुळे ना असं कुस्करला जातो, अशी पावडर होते त्याची थोडीशी रफ. हा, आता अर्धा वाटी एवढं गूळ घेतलाय, तो घालून घ्यायचाय सगळा. आणि नारळाचा चव घेतलाय हम्म एक वाटीवर. छोटी नारळाची अर्धी वाटी घेतली ना, हे प्रमाण परफेक्ट होऊन जाईल. आता हाताने फक्त हा कुस्करून घ्यायचा आहे. गूळ, ओवा आणि नारळाचा चव व्यवस्थित मिक्स झाला की इथे आपली जोव्याची रेसिपी तयार आहे, म्हणजे जोव्याचा नैवेद्य. इथे आपला नैवेद्याचा शिरा, जोवा तयार झालाय आणि चणे सुद्धा मी उकडायला ठेवलेत एकीकडे. आमच्याकडे माझ्या आजीच्या काळापासून मी बघत आले परंपरागत, आणि अजूनही हे पदार्थ, तीन पदार्थ नैवेद्यासाठी बनवले जातात जन्माष्टमीला. पूर्ण दिवस उपवास केला जातो, रात्री हा असा नैवेद्य बनवला जातो देवाला. आणि दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता जेव्हा गावातली आमची गावकीची हंडी असते ना, ती गावकीची हंडी फुटली की मग नंतर सगळ्यांनी जेवून उपवास सोडवला जातो. अशी परंपरा अजूनही आमच्या गावात पाळली जाते. इथे आपला हा जोव्याचा प्रसाद तयार झालाय. बघा, सगळं एकजीव झालंय, खोबरं, गूळ आणि ओवा. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. इथे आपला जन्माष्टमी निमित्त बनवलेला नैवेद्य तयार झालेला आहे. इथे मी गुळाचा शिरा बनवलेला आहे, जोवा बनवलाय, चणे उकडून घेतलेले आहेत आणि दूध. जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझा आजचा हा परंपरागत असा नैवेद्याचा पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल, म्हणजेच रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.